आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. धुळ्यात एमडी ड्रग्ज तस्करीचे रॅकेट उघड, स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, सुमारे 17,51,000चा मुद्देमाल जप्त. धुळे जिल्ह्यात प्रथमच एमडी ड्रग्ज तस्करीचे मोठे रॅकेट स्थानिक गुन्हे शाखेनं उघडकीस आणलंय. जळगावहून धुळ्याकडे येणाऱ्या कारला मोहाडी शिवारात सापळा रचून थांबवण्यात आलं. कारवाई दरम्यान पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या सय्यद अतिक राहणार मालेगाव आणि मजहर खान राहणार राजस्थान या दोन संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून एकूण 10,40,000 रुपये किमतीची 104 ग्रॅम एमडी पावडर आणि एक कार, मोबाईलसह एकूण 17,51,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक केलेल्या आरोपींनी यापूर्वीही धुळे शहरात ड्रग्ज विकल्याची धक्कादायक कबुली दिली आहे. हे ड्रग्ज विशेषतः उच्चभ्रूंच्या पार्ट्यांमध्ये वापरलं जात असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी मोहाडी नगर पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आता धुळ्यातील ड्रग्ज खरेदीदारांच्या नेटवर्कचा शोध घेतला जात आहे.
धुळे एलसीबीच्या टीमला अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की धुळे शहरामध्ये एमडी हा जो सिंथेटिक ड्रगचा प्रकार आहे हा एका ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने आपण फिल्डिंग लावली असता दोन इसमांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं अशी आहेत की सय्यद अतिक सय्यद हा 37 वर्षाचा आहे, हा मालेगावचा राहणार आहे आणि मजहर खान युसुफ खान हा 33 वर्षाचा आहे, हा राजस्थानचा राहणार आहे. या दोघांना आपण ताब्यात घेतल्यानं त्यांच्याकडनं जवळजवळ 106 ग्रॅमची एमडी हा सिंथेटिक ड्रग आपल्याला मिळालेला आहे. एक फोर व्हीलर गुजरात पासिंगची वाहन देखील आपल्याला त्याकडे मिळालेलं आहे. दोन मोबाईल फोन आपण जप्त केलेले आहेत. आता तांत्रिक त्याच्यामध्ये परीक्षण करून हा नेमका एमडी कोणासाठी इथं आला होता आणि त्याचा यूज काय होणार होता, या अगोदर किती ठिकाणी आपल्याकडे एमडी धुळ्यामध्ये आलेला आहे याचा तपास आपण करणार आहोत.
एकूण किती रकमेचं
साधारणतः आता 10.5 ते 11 लाखाची एमडी आहे. कार वगैरे सगळं पकडून आपण साधारणतः 17 लाखाचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे.
हे कोणाकडे आलं होतं, हे माहिती देखील.
आता आपण दोन्ही आरोपींना पीसी घेतल्यानंतर ते क्लिअर होईल की नेमका हा एमडी कोणासाठी आला होता आणि या अगोदर देखील किती वेळा तो आलेला होता, कारण राजस्थानचा देखील आरोपी आहे, गाडी देखील गुजरातची पासिंग आहे आणि एक जो मुख्य आरोपी तो मालेगावचा.
गेल्या अनेक.